वाशिम नगर परिषद कंत्राट कामगार व माझे सर्व सहकारी मित्र, आम्ही इथे अर्धनग्न उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमच्या काही दोन मागण्या होत्या. एक, आम्हाला कामावून न सांगता काढण्यात आलेलं आहे, डायरेक्ट कामावून काढण्यात आलं. दुसरं, आमचा किमान वेतनाचा मुद्दा आहे. त्याच्यामार्फत आम्ही सी ओ साहेबाशी चर्चा केली होती. त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये सरळ उल्लेख आहे की संबंधित ठेकेदार, कामगार अधिकारी व हे सर्व कर्मचारी यांच्या संयुक्त बैठक होईल. बैठक नाही झाल्याने आम्हाला डायरेक्ट कामावून कपात केल्याने आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे साहेब. आम्ही सर्व उदरनिर्वाह आमचा फॅमिलीचा होत नाही आहे. आम्ही वीस ते बावीस दिवसापासून घरच्या रस्त्यावर आहोत. आम्ही कामावर रुजू नाही आहोत. आम्ही याच्यासाठी हे उपोषण मांडलेलं आहे.
किती दिवसापासून तुम्ही कामावर होते?
आणि आम्ही इथून वीस बावीस दिवस झाले साहेब आज काम.
किती वर्ष झाले तुम्हाला?
आम्ही दहा ते बारा वर्षापासून, कोणी अठरा वर्षापासून, कोणी वीस वर्षापासून असे सर्व कामगार इथे काम करत आहेत. दहा वर्षाच्या वरचा कालावधी सर्व कामगारांना इथे कामावर रुजू आहेत तेव्हापासून झालेला आहे.
आता कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलेला?
आता जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते स्थानिक आमदार श्याम खोडे ते यांच्या संबंधित कोणीतरी त्यांचे रिलेटिव्ह आहे, त्यांच्या संदर्भात हे दिलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट, असं आम्ही ऐकण्यात आलेलं आहे साहेब.
किती कोटीचा कॉन्ट्रॅक्ट आहे?
कॉन्ट्रॅक्ट पाच ते कोटीचा आहे, अकरा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट आहे. या कॉन्ट्रॅक्टमध्ये आम्ही जे पत्र वगैरे देऊन राहिलो, आम्हाला कुठेच न्याय मिळत नाही. त्याच्यासाठी आम्ही हा अर्धनग्न उपोषणाचा हे मांडलेला आहे.
पुढची काय मागणी आहे?
पुढची मागणी, आमचा किमान वेतन आम्हाला त्वरित कामावर रुजू करण्यात यावं. आम्हा आमच्यावर जी उपासमारीची वेळ आलेली आहे ती यावं नाही अशी आमची इच्छा आहे. आणि सर्वांना आम्हाला लोकलचा, पूर्ण वाशिमचा पत्रकार बंधूंचा सर्वांचा सपोर्ट पाहिजे.